ग्राहकांनी हप्ते भरण्यासाठी दिलेली रक्कम भारत फायनान्स कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांनी परस्पर गायब केली आहे. ही बाब उघड झाल्यावर कंपनीच्या चौघा कर्मचाऱ्यांविरोधात कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी दोघा जणांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता गृहीत धरून कोडोली पोलीस तपास करतायत. panhala तालुक्यातील कोडोली इथं भारत फायनान्स ही कंपनी गेली पंधरा वर्ष कार्यरत आहे. या कंपनीच्या माध्यमातून छोट्या स्वरूपाची कर्ज वितरित केली जातात. वितरित केलेल्या कर्जाच्या वसुलीसाठी या शाखेमध्ये सात कर्मचारी कार्यरत आहेत. त्यापैकी रणजित कांबळे, यश घोटणे, आकाश शिंदे आणि तेजस्विनी पाटील या चार कर्मचाऱ्यांनी ग्राहकांनी त्यांच्याकडे हप्ते भरण्यासाठी दिलेली रक्कम परस्पर गायब केली आहे. या चौघांपैकी गेल्या तीन वर्षात यश घोटणे यानं पाच लाख रुपये आणि आकाश शिंदे यानं एक लाख पंच्याण्णव हजार रुपये इतक्या रकमेचा अपहार केलाय. या दोघांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर रणजित कांबळे आणि तेजस्विनी पाटील हे दोघे फरार असून या चौघांनी मिळून एकशे तेहतीस ग्राहकांचे तेरा लाख पंचावन्न हजार रुपये परस्पर हडप केलेत. याबाबत कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी यांनी भारत फायनान्स कंपनीच्या कार्यालयात जाऊन चौकशी केली असून तिथली कागदपत्र ताब्यात घेतली आहेत.
ब्रँचमध्ये चौघा जणांनी टोटल अफरातफर केली होती. त्यामध्ये सध्या दोघं जण अटकेमध्ये आहेत आणि दोघं जण दोघांचा तपास चालू आहे. टोटली चौदा लाख तेरा लाख पंचावन्न हजाराचा फ्रॉड आहे.
रणजित कांबळे आणि तेजस्विनी पाटील यांचा शोध कोडोली पोलीस घेत आहेत.